नमस्कार, तर बघूयात आगामी चार ते सहा तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यात जर स्थिती बघितली तर जे मोठ्या प्रमाणात ढग जमा झालेले आहे, आपल्याला ढग पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे एकंदरीत बघितलं तर जे पुढच्या काही दिवसामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला एक चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार होणार आहे. ही चक्राकार वाऱ्याची स्थितीमुळे जे आहे पाऊस वाढण्याचं काम यामध्ये होणार आहे असा तरी अंदाज पाहायला मिळत आहे. आता जर बघितलं तर पुढच्या काही तासांमध्ये राज्याच्या विविध भागामध्ये जे आहे या ठिकाणी पाऊस पडू शकतो. यामध्ये जर बघितलं तर जे आहे विदर्भाचा बराचसा भाग म्हणजे नागपूर, अमरावती, वर्धा, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, यानंतर नांदेड, यानंतर लातूर, यानंतर धाराशिव, सोलापूर या भागामध्ये पावसाचा अंदाज आहेच. त्याचप्रमाणे इकडं अहिल्यानगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात हलका ते मध्यम पाऊस सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत थोडा थोडा पाऊस पडू शकतो. सर्वदूर हा पाऊस नाही. धन्यवाद.